वडिलांच्या नशेला मी इतका वैतागलो होतो. दारूचं व्यसन असेल, तंबाखूचं व्यसन असेल किंवा मटका खेळणं असेल, हे सगळी व्यसनं सोबत होतीच. दर दोन वर्षानंतर बहिणीचं लग्न यायचं आणि त्या बहिणींच्या लग्नासाठी वडील हे कर्ज काढायचे. शहरामध्ये तर आलो खरं, पण शहरामधल्या व्यथा वेगळ्याच होत्या आणखीन. हाच युवक व्यसनाने जर ग्रसित झाला तर देश कसा पुढे चालेल? पहिली सुरुवात झाली माझ्या कुटुंबातून. मी माझ्या वडिलांचं पहिलं व्यसन सोडवलं. निर्णय घेतला की आता आत्महत्या नाही करायची, आता जगायचं. नमस्कार, मी Ramchandra Waghmare. व्यसन हा शब्द ऐकलं की अंगावरती थरकाप उडतो. अनेक कुटुंब आपण अशी पाहिलेत की ज्या कुटुंबामध्ये व्यसनामुळे असंख्य अडचणी निर्माण झाल्या. अशा व्यसनाच्या संदर्भामध्ये काम करणाऱ्या या युवकाची कथा आज आपण ऐकणार आहात. आपण सर्वजण पाहतोय बघा की शाळांच्या बाहेर तंबाखूमुक्त शाळा म्हणून आपल्याला शब्द वाचायला भेटतो, परंतु खऱ्या अर्थानं व्यसनाची सुरुवात जर आपण पाहत असेल ना तर ते आपल्या कुटुंबातून होते. लहान लहान मुलांना बाळा आजोबा तंबाखू कसे खातात रे असा आपण त्यांना सहज प्रश्न विचारतो आणि ते बाळ जे आहे ना ते सहज एक कृती करून दाखवतं, छानपैकी हाताची एक मुद अशी एक ॲक्शन करून दाखवतं आणि आपण सर्वजण घरामधील व्यक्ती जे आहोत मस्तपैकी स्मित हास्य करतो. पण खरी अडचण तर तिथंच सुरुवात होते, कारण त्याच मुलाला असं वाटतं की माझ्या या कृतीमुळं घरातील व्यक्ती हसू शकतात, आनंदित होऊ शकतात, तर ही कृती करणं वावगं नाहीये. म्हणजे लहानपणापासूनच खरं तर घरामधूनच आपण ह्या तंबाखूजन्य पदार्थांच्या बाबतीत मुलांना माहिती देतो आणि ज्यामुळे ही मुलं त्या व्यसनाकडे जशी जशी मोठी होतात तशी आकर्षली जातात. माझ्या जीवन प्रवासाची सुरुवात होते solapur जिल्ह्यातील एका छोट्याशा गावामधून. माझं कुटुंब, ज्या कुटुंबामध्ये व्यसनाने ग्रसलेलं आहे, व्यसन हे सातत्यानं पाहायला भेटलं. या व्यसनामध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या. यातला एक छोटासा क्षण मी आपल्यासोबत शेअर करतोय. यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची काय घडली की एक मला लहानपणापासून एका गोष्टीची खंत आहे. ती खंत कोणत्या गोष्टीची? घरामध्ये चार बहिणी आहेत, एक भाऊ पण आहे, पण या चार जणां बहिणींबरोबर या भावाबरोबरीनं मला आईवडिलांनी जन्म का दिला असेल बरं? ही खंत माझ्या मनामध्ये सातत्यानं सलत होती. त्याचं कारणही असं होतं, घरामध्ये असणारं अठरा विश्व दारिद्र्य. जेव्हा आई वडील कष्ट करणार तेव्हा कुठेतरी हाताला जेवणाचा एक घास मिळत होता. आई शेतामध्ये मजुरीला जाणं, वडील छोटासा व्यवसाय करणं, त्या व्यवसायामध्ये घरामध्ये असणाऱ्या ज्या गरजा आहेत तर त्याही पूर्ण होत नव्हत्या. आणि मग यातून काही वेळेला असंही घडायचं की आज संध्याकाळी जेवण केलंय खरं, पण उद्या सकाळी जेवण मिळेल की नाही याची शाश्वती नसायची.
अंगभर कधी कपडे मिळत नव्हते, कारण स्वतःचं जर अंग भरून कपडे जर पाहिजे म्हटलं तर दुसऱ्यांनी वापरून फेकून दिलेले कपडे हे माझ्यासाठीचा नवीन ड्रेस असायचा. ही माझीच एकट्याची गोष्ट नाही, माझ्या सर्व भावंडांची गोष्ट होती. नेहमी असं वाटायचं की घरामध्ये एवढी सगळी गरिबीची परिस्थिती असताना आईवडिलांनी जन्म काय बरं दिला असेल एवढ्या सगळ्यांना. असो, पण पुढे काही गोष्टी अशा घडत होत्या की ज्याच्यामध्ये असं वाटत होतं की ठीक आहे, आलेले दिवस आहेत, आपल्याला भोगायला पाहिजे. आम्ही सगळी भावंडं पुढे जायचो, पुढे शिक्षण घ्यायचो. वडिलांनी कधी विचारलं नाही की कोणत्या इयत्तेत शिकतोयस. शाळेमध्ये ॲडमिशन तर घेऊन दिलं खरं, पण त्याला शाळेमध्ये लागणारे जे काही गोष्टी आहेत तर त्याची पूर्तता कधी व्हायचीच नाही. नेहमी दिवस पुढे पुढे ढकलत जात होतो. घरामधलं गरिबीची परिस्थिती ही सातत्यानं जाणवत होती, कारण दर दोन वर्षानंतर बहिणीचं लग्न यायचं आणि त्या बहिणींच्या लग्नासाठी वडील हे कर्ज काढायचे आणि कर्जांची परतफेड करायसाठी म्हणून घरामध्ये अट्टहास चालायचं, काटकसर चालायची. आणि ह्या काटकसरीमध्ये कधीही आपल्याला स्वतःचा हट्ट आईवडिलांच्या समोर मांडावा असं कधी वाटायचंच नाही, कारण हट्ट करावा तर आपल्याला माहिती होते पदरी निराशाच येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळं करत असताना वडिलांचं व्यसन मात्र वाढत होतं. त्याच्यामध्ये दारूचं व्यसन असेल, तंबाखूचं व्यसन असेल किंवा मटका खेळणं असेल, हे सगळी व्यसनं सोबत होतीच. आणि मग ह्याच्यातून कधी कधी असं व्हायचं, घरामध्ये वादविवाद इतक्या पराकोटीला जायचं की कधी कधी असं वाटायचं, का बरं हे सगळं व्यसन येत असेल बरं एखाद्याच्या कुटुंबामध्ये, किती व्यथा निर्माण होतात. अरे आज रात्री जर वडील जर दारू पिऊन आले तर कधी भावंड आम्ही कोपरा गाठायचो कळायचंच नाही, कारण अशी भीती वाटायची की कधी आता माझ्यावरती मार खाण्याची वेळ येईल हे समजतच नसायचं. असेच दिवस सगळे काढत होतो. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना हळूहळू हळू घरामध्ये बदल झाला. भावानी घर सोडलं, दहावीची परीक्षा दिली आणि वडिलांच्या दारूमुळं त्याने डायरेक्टली गाव घर सोडलं, गाव सोडलं आणि तो मुंबईला शिफ्ट झाला. आता घरातली जबाबदारी माझ्यावर होती. कसंबसं दहावीचं शिक्षण पूर्ण केलं. ग्रॅज्युएशनपर्यंतच्या शिक्षणासाठीचा प्रयत्न सुरू होता आणि मग त्याच्यामध्ये दररोज सकाळी शॉपमध्ये बसायचं, दिवसभर कॉलेज करायचं, ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या तडजोड चालू होती. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना नेहमी निराशा वाटायची, नेहमी निराशा वाटायची, का जन्माला आलो असेल आपण, कारण आपला हट्टच पूर्ण होत नाहीये, आपल्या अपेक्षाचा कोणी विचारच करत नाहीये, असं नेहमी मनाला वाटायचं. शेवटी वडिलांच्या दारूला कंटाळून ठरवलं की आपण कॉलेज झालं की आपण दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट होऊ. त्याचं कारण असं होतं की वडिलांच्या नशेला मी इतका वैतागलो होतो. आपल्यालाही सगळ्यांना माहिती असेल, ज्याच्या घरामध्ये नशे असते ना त्याला किती त्रास होतो तुम्ही समजू शकताय. कारण हे जी सगळी जी व्यथा होती ती माझ्या मनात कुठेतरी खुंटत होती, कुठेतरी आतमध्ये खूप खोलवर रुजत होती आणि ह्या नशेसाठीच मी घर सोडायचं ठरवलं. ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण गावामध्ये पूर्ण केलं आणि पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण घेण्यासाठी गाव सोडून शहरामध्ये आलो.
पण म्हणतात ना की एखादी गोष्ट आपला पाठलाग सोडत नसते, एखादं दुःख आपलं पाठलाग सोडत नसतं, तशा पद्धतीनं तो दुःख माझ्या आयुष्यातला पाठलाग सोडत नव्हता. शहरामध्ये तर आलो खरं, पण शहरामधल्या व्यथा वेगळ्याच होत्या आणखीन. गावामधून शहरात आलो, शहरामध्ये आल्यानंतर काही गोष्टी अशा जाणवल्या, अरे शहरी भागातली मुलं ही वेगळ्या पद्धतीनं राहतात, आपण ग्रामीण भागातून आलेला एक युवक ह्या सगळ्या गोष्टींना कसं ॲडजस्ट करू शकेन बरं, ही कुठेतरी मनात खंत सारखं राहायची. दुसरी गोष्ट अशी होती की गावाकडून आलोय खरं, पण ज्या तजवीज करायची असतात काही गोष्टींची, जसं रूमची असेल किंवा खाण्यापिण्याची व्यवस्था करायची असेल, याही गोष्टी माझ्या गरिबीच्या परिस्थितीमुळे होत नव्हत्या. त्यामुळे मला नेहमी असं वाटायचं की आता हे कशासाठी चाललंय आटास. त्यात आणखीन एक मोठ्या प्रश्नानं भर पाडली. ती भर कशाची होती माहिती आहे? ती होती इंग्रजीची. कारण माझं शिक्षण इंग्रजीमधून झालेलं नव्हतं, मी मराठी मीडियममधून शिकलो आणि पुढं एम एस डब्ल्यूचं शिक्षण घेण्यासाठी मी शहरामधल्या कॉलेजमध्ये आलो. सुरुवातीचे दोन तीन महिने तर शिक्षक काय शिकवतात ते कळतच नव्हतं, सगळं डोक्याच्या वरून जायचं. खाण्यापिण्याची तारंबळ व्हायला लागली, शिक्षणाची बी तारंबळ व्हायला लागली आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझ्या मनामध्ये रुजलेली ती निराशा पुन्हा डोकं वर काढायला सुरू झाली. आणि एक निर्णय घ्यायचा विचार झाला की मी माझं आयुष्य संपवायचं, आत्महत्या करायची ठरलं. का आत्महत्या? कदाचित तुम्हालाही तो प्रश्न पडला असेल की आधी दारू होती तर त्यावेळेस ना आत्महत्या नाही केली, मग आता अचानकपणे दारू नसताना का असं वाटलं? पण वडिलांची दारू सुटलेलीच नव्हती ना अजून, वडिलांची दारू सोबतच होती, ह्या व्यथाही सोबतच होत्या. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी जाणवलं की आत्ता आपल्या आयुष्यामध्ये आपण गावामध्ये परतही जाऊ शकत नाही आणि शहरामध्ये टिकूही शकत नाही, त्यापेक्षा आपलं आयुष्य संपलेलं कधीही योग्य. पण आत्महत्या करणारा माणूस हा कधीही न सांगता आत्महत्या करत नाही असं म्हटलं जातं. तसं मी माझ्या आयुष्यातली व्यथा एका माझ्या मित्राला सांगायची अशी ठरवली. माझा वर्गमित्र, ज्याचं नाव जावेद, त्याला मी माझी व्यथा सांगितली बोलून. त्यांनी मला एकच प्रश्न विचारला, आत्महत्या करतोयस याच्यातून फायदा कोणाला ते मला सांग. आत्महत्या करतोयस याच्यातून काय साध्य होणार आहे ते मला सांग. आत्महत्या करतोयस तुझे प्रश्न संपतात का ते मला सांग. आत्महत्या करतोयस परिवारातली संकटच थांबली का हे मला सांग. अशा असंख्य प्रश्नांचा भडीमार झाला आणि त्यातून असं वाटलं की हा प्रश्न मिटणारा नाहीये, म्हणजे आत्महत्या हा त्याच्यावरचा पर्यायच नाहीये. तर आत्महत्या करण्यापेक्षा या संकटांना लढणं हा याचा पर्याय आहे असं मला कुठेतरी खुणगाठ वाटली आणि मग निर्णय घेतला की आता आत्महत्या नाही करायची, आता जगायचं. परंतु ती जगण्याची जी उमेद जी होती त्या जगण्याच्या उमेदीबरोबर एक commitment आली जी मी त्या जावेद या मित्राला दिली होती. ती commitment काय होती? रामचंद्र जो पूर्वी जगत होता तो इथंच संपला, पहिला रामचंद्र जो स्वतःसाठी जगत होता तो इथंच संपला. आता दुसरा रामचंद्र हा स्वतःसाठी नाही जगणार, हा दुसरा रामचंद्र समाजासाठी जगेल, युवकांच्या प्रश्नांसाठी जगेल. आणि हीच commitment त्या मित्राला दिगेल दिली की आयुष्यभर इतरांच्या सुखासाठी हा रामचंद्र जगेल आणि ह्या जगण्याचा उद्देश फक्त इतरांच्या चेहऱ्यावरचं हास्य निर्माण करणं हेच असेल. वाटचाल सुरू झाली. माझ्या व्यथा मी माझ्या मित्रपरिवारांशी सांगायला सुरुवात केली. मित्रपरिवारांकडून पण या गोष्टी समजल्या की अरे आमच्या पण आयुष्यात व्यथा आहेत, आमचेही प्रश्न आहेत, आम्ही कधी बोललो नाही. मग हळूहळू त्यांच्याशी संवाद सुरू झाला. त्या संवादातून अनेक गोष्टी समोर आल्या की अरे तुम्हाला सुद्धा बोलण्याची गरज आहे, युवकांना सुद्धा असंख्य प्रश्न आहेत. आणि मग इथून असं वाटलं की समाजामध्ये कित्येक असे युवक आहेत की ज्यांना आधाराची गरज आहे, ज्यांना कुठेतरी बोलण्याची गरज आहे, ज्यांना कुठेतरी संवादाची गरज आहे. आणि मग तिथून असं वाटलं की युवकांच्या प्रश्नासाठी आपण काम करायला पाहिजे. आणि युवकांच्या प्रश्नासाठी काम करण्यासाठी सर्व सात युवकांनी आम्ही मित्रपरिवाराने एकत्र येऊन सारथी या सामाजिक संस्थेची स्थापना केली. आणि या संस्थेच्या माध्यमातून युवकांमध्ये असणारे असंख्य प्रश्न यावरती कामकाज सुरू केलं, ज्यातून युवकांमधील असणारे प्रश्न सोडवण्यासाठी युवकांना सक्षम करणं आणि त्यातून त्यांना नेतृत्व गुण शिकवणं हा त्याचा मूळ हेतू ठरला. हळूहळू संस्थेची वाटचाल सुरू झाली, स्वतःला सावरत गेलो आणि हे सगळं सावरत असताना काही गोष्टी घडत गेल्या. ज्या मित्रांसोबत काम करताना ज्या मित्रांबरोबर जे एक आपण शब्द दिलेला होता की आपण कधीही व्यसन करणार नाही, अशाच मित्रपरिवारातील मित्रपरिवारातील काही मित्रांनी जेव्हा पुन्हा भेटीच्या निमित्ताने एकत्र यायचं ठरवलं तेव्हा भेटल्यानंतर असं लक्षात आलं की काही जणांनी व्यसनाची वाटचाल सुरू केली. असं वाटलं की जे माझ्या परिवारात होतं ते आता माझ्या फक्त परिवारात पुरतं मर्यादित न राहता हे समाजातल्या या माझ्या युवका मित्रांच्या सोबत सुद्धा हे घडतंय. त्यामुळे मला आता युवकांमधल्या व्यसनमुक्ती ह्या विषयावरती कामाची गरज आहे आणि म्हणून मी तंबाखू व्यसनमुक्ती या विषयावरती कामाला सुरुवात केली. का बरं असं? कारण व्यसनाचा मूळ पहिला पा जो भाग असतो किंवा पहिली पायरी ज्याला आपण म्हणतो, तर व्यसनाची मूळ पहिली पायरी आहे ते म्हणजे तंबाखू. आणि जर तंबाखूजन्य पदार्थाचं जर व्यसन टाळता आलं तर सगळीच व्यसनं टाळता येऊ शकतात, आयुष्यातली सगळीच व्यसनं दूर होऊ शकतात. या सर्व गोष्टी अभ्यासातून समोर आल्या आणि त्यामुळे मी ठरवलं की तंबाखूजन्य पदार्थांच्या व्यसनमुक्तीसाठी आपण कार्याला सुरुवात करायची. दोन हजार दहाला संस्था तर काढलेलीच होती, पण दोन हजार तेराला व्यसनमुक्ती क्षेत्रात कामाला सुरुवात केली. एक युवक जो व्यसनाच्या पासून पळवाटा शोधत होता, व्यसन आहे कुटुंबामध्ये म्हणून कुटुंबापासून लांब पळायचा प्रयत्न करत होता, तोच युवक आज व्यसनमुक्तीची चळवळ उभा केली आहे. तोच व्यस युवक आज व्यसनमुक्ती चळवळीच्या निमित्तानं अनेक कुटुंबातील व्यसनं जे आहे तर दूर करण्याचा प्रयत्न करतो.
आज सारथी युथ फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जवळपास अडीच लाख युवकांपर्यंत मी पोहोचलेलो आहे. ज्या व्यसनाच्या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये नेहमी भीती असायची, आज त्याच व्यसनाच्या बाबतीमध्ये मी असं म्हणतो की मला सामाजिक कार्याची गोडी यातूनच निर्माण झाली. कारण मला माझ्या व्यथा माहीत झाल्या होत्या, कुटुंबामधले प्रश्न माहीत झाले होते, कुटुंबामध्ये असणाऱ्या अडचणी समजल्या होत्या आणि त्यामुळं मला या गोष्टीतून एक जाणीव निर्माण झाली की ज्या कुटुंबामध्ये व्यसन असतं त्या कुटुंबाची व्यथा काय असते आणि ज्यामुळं त्या व्य कुटुंबापर्यंत मला पोहोचणं सहज शक्य झालं, त्यांना समजून घेणं सहज शक्य झालं आणि त्यांच्यातील व्यसन कमी करण्यासाठी मदत करायला सुद्धा चांगल्या पद्धतीने सहकार्य होऊ लागलं. पहिली सुरुवात कुठून झाली माहिती आहे? पहिली सुरुवात झाली माझ्या कुटुंबातून. मी माझ्या वडिलांचं पहिलं व्यसन सोडवलं, त्याच्यानंतर भावाचं व्यसन सोडवलं, जवळच्या मित्रपरिवारातलं व्यसन सोडवली आणि आत्ता समाजातलं व्यसन सोडवण्यासाठी अट्टाहास करतोय. फक्त solapur जिल्हाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र या व्यसनमुक्तीसाठी मला वेढायचं आहे, त्या संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत मला पोहोचायचं आहे. कारण मला असं वाटतं की तंबाखू आणि तंबाखूजन्य पदार्थाचं व्यसन हे घराघरात पोहोचलंय आणि ते कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. कारण त्याच्या माध्यमातून असंख्य कुटुंब जी आहेत तर ते सामाजिक, आर्थिक आणि पारिवारिक गोष्टींच्या अडचणींमध्ये अडकलेली आहेत. त्या कुटुंबांना सावरणं हे माझं कर्तव्य मी समजतो. संस्था चालवत असताना असंख्य अडचणी येत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सामाजिक संस्था चालवायची म्हटलं की सगळ्यात मोठी अडचण असते ते म्हणजे संस्थेसाठी निधी उभा करणं. आणि आज तो निधी उभा करतानाही मला असंख्य अडचणी येत आहेत. परंतु मूळ ध्येयापासून मी हटलेलो नाही आहे. कारण ज्याची खुणगाठ जिथं दुसरा रामचंद्र जन्माला आला तिथंच त्याची खुणगाठ बसलेली आहे, ज्याच्यामुळं मी माझ्या ध्येयापासून हटत नाही आहे. असंख्य अडचणी येत आहेत, लोकांची व्यसनं कधी कधी सुटत नाहीत, काही वेळेला लोकांचे शब्द ऐकावे लागतात, काही वेळेला दुसणं ऐकावी लागतात, कधी कधी निधी न मिळाल्यामुळंच कामं व्यवस्थितरित्या चालत नाहीत. परंतु कामं मी थांबू देत नाही, कारण असंख्य हात हे जोडले जाऊ शकतात. आपण आपल्या कामाशी जर प्रामाणिक असू, आपल्या ध्येयाशी जर एकनिष्ठ असू तर आपल्याला निश्चितपणे आपल्याला यश संपादन करता येऊ शकेल, हा आत्मविश्वास माझ्यामध्ये आहे. आणि याच आत्मविश्वासानं मी आत्ता समाजामधल्या व्यसनमुक्तीसाठी कार्य करतोय. यासाठी असंख्य लोकं जोडली जात आहेत, असंख्य देणगीदार जोडले जात आहेत आणि त्यांच्या सहकार्यातून मी हे काम उभा करतोय. आता जाता जाता युवकांसाठी काय संदेश असेल, कारण मीही एक युवक आहे, आपण ऐकणारेही युवक आहात आणि आपल्याला माहिती आहे आपला देशसुद्धा युवकांचा देश आहे. एक साधा प्रश्न आहे की जर हाच युवक व्यसनाने जर ग्रसित झाला तर देश कसा पुढे चालेल?
जर आपल्याला देश चालवायचा असेल तर युवकांमधलं व्यसन कमी होणं गरजेचं आहे. आपण सगळेजण पाहतोय, आज कुठलाही मीडिया आपण जर पाहिला तर त्या मीडियामध्ये अनेक बातम्या आपण वाचतो किंवा आजूबाजूला आपल्या घटनाही घडत आहेत. लहान लहान अगदी मुलं व्यसनाच्या गर्तेमध्ये येत आहेत. तंबाखू, सिगारेट, गुटखा, मावा, हुक्का हे असे सर्रासपणे ही व्यसनं करणारे युवक आपल्याला समोर पाहायला भेटतात. मग ह्या युवकांना खरं तर दिशा देण्याची गरज आहे. कारण जर सगळ्यात मोठा जर आपल्यामध्ये अडचण काय असेल, आत्ता जर योग्य दिशा जर नाही मिळाली तर भविष्यकाळामध्ये आर्थिक अडचणी जाणवू शकतील, पुढे वैद्यकीय क्षेत्रामधल्या अडचणी आपल्याला जाणवू शकतील, या अनेक शारीरिक तक्रारी आपल्याला जाणवू शकतील. आणि ह्या सगळ्या टाळायच्या असतील तर आपल्याला युवकांना जागरूक करणं गरजेचं आहे. आणि जर युवक जागा झाला तर तो समाजाला सुद्धा जागा करायला नक्कीच मदत करू शकतो. ही एका रामचंद्राची चळवळ नाहीये, ही चळवळ आपल्या समाजातल्या प्रत्येक युवकांची आहे. आज समाजामध्ये जसा एक रामचंद्र इथंच तुमच्या समोर उभा आहे, असे असंख्य रामचंद्र जर उभा राहिले ना तर समाजामधलं हे व्यसन कधीच नष्ट होईल. त्यामुळं आपण सर्वजण एकजूट होऊया आणि ह्या व्यसनाला आपल्या समाजातून हद्दपार करूया. तंबाखूजन्य पदार्थांच्या व्यसनाची जी काही किंमत आहे, त्या उत्पादनाची किंमत ती अगदी कमी आहे, सहज उपलब्ध होतं. त्यामुळं हे तंबाखूजन्य पदार्थ सहज खरेदी केले जातात आणि त्याचं सेवन पण केलं जातं. परिणाम काय होतोय, आज आपण पाहतो आहोत चित्रपटाच्या पूर्वी एक जाहिरात लागते. त्या जाहिरातीमध्ये दाखवलं जातं वीस वर्षाचा एक युवक तंबाखूजन्य पदार्थ खाल्ल्यामुळं त्याला मुखाचा कॅन्सर झालाय. हे पाहून सुद्धा आपण डोळेझाक करतो त्याच्याकडे आणि आपण व्यसनाकडे वळतो. हीच परिस्थिती जर अशीच पुढे राहिली तर घराघरापर्यंत या माध्यमातून कॅन्सर पोहोचायला वेळ लागणार नाहीये. त्यामुळं आपल्याला काय करावं लागेल तर आपल्याला जागरूक व्हावं लागेल. आपली मुलं ही तंबाखूजन्य पदार्थाच्या व्यसनाकडे वळली तर नाहीत ना, हे पाहण्याची गरज पालकांकडे आहे. जोश टॉकच्या माध्यमातून हे एक व्यासपीठ मला इथं मिळालं, त्याबद्दल जोश टॉकच्या पूर्ण टीमचं मी आभार व्यक्त करतो, ज्यामुळे मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचता येणार आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत या व्यसनमुक्तीची जागृती करण्यासाठी योगदान होऊ शकणार आहे. तर पूर्ण टीमचं पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. नमस्कार.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.